नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज 21 ऑगस्ट 2025ला सर्वात लेटेस्ट अपडेट BMS, BHMS आणि BUMS साठीचा ऑल इंडिया कोट्यामार्फत CET, ज्याला आपण AACCC म्हणतो, त्याच्यामधीलचा पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन उद्यापासून सुरू होणार आहे. आता आपण यामध्ये आपल्याला फीज किंवा डिपॉझिट किती भरावे लागेल या संदर्भात मी आज तुम्हाला सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड कॉलेजेस म्हणजे ज्याची फीज 4 ते 5 लाख रुपये पर इयर आहे, म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे DY Patil medical college किंवा भारती विद्यापीठ किंवा दत्ता मेघे मेडिकल कॉलेज या संदर्भातल्या असणाऱ्या सर्व डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं फीजमधलं किंबहुना मेरिटमधलं बेनिफिट मिळत नाही, अशा डीम्ड युनिव्हर्सिटीचं हे रजिस्ट्रेशन आहे. आपण ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये 1000 रुपये भरून जे महाराष्ट्रातलं BMS साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच्यासाठीची ही प्रोसेस नाही. तर आपल्या सर्वांना या निमित्तानं आज महत्त्वाचं सांगत आहे की AACCC म्हणजे ज्या पद्धतीनं MBBS BDSचे MCC all India कोट्यामध्ये प्रोसेस करत असते, तशीच AACCC all India कोट्यामधून संपूर्ण भारत देशातील 15% BMS, BHMS आणि BUMSच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधील 15% सीट्सचे प्रोसेस या माध्यमातून 4 राऊंडमधून घेतली जात असते. त्याचबरोबर एम्स सारखे आयुर्वेदाचे सुद्धा एम्स आहेत. त्याचबरोबर डीम्ड मधील सुद्धा 100% आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये ज्याला आपण बनारस हिंदू युनिव्हर्सिटीचं सुद्धा एक BMS college आहे किंवा एम्सच्या दर्जाचे सुद्धा काही कॉलेजेस आहेत. All India Institutes of Ayurveda medical colleges असणाऱ्या सुद्धा आहेत, ते सुद्धा 100% सीट्स या राऊंडमधले भरले जातात. आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट्स आपल्या लक्षात आले. महाराष्ट्र राज्यामधील असणारे सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस एकूण जे 22 कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या सर्व जवळपास 250च्या आसपास गव्हर्नमेंट BMS colleges आहेत, त्याच्यामधला 15% सीट्ससाठी हे रजिस्ट्रेशन AACCCच्या माध्यमातून आपल्याला वेबसाईटवरती जाऊन करावं लागत असतं. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला फीज म्हणजे पेमेंट भरावं लागतं. त्याच्यामध्ये दोन प्रकारचं फीजचं पेमेंट असतं. त्यामध्ये नॉन रिफंडेबल रजिस्ट्रेशन फी ही जी आहे ती ओपन आणि EWS आणि OBC या कॅन्डिडेटसाठी 1000 रुपये एवढी आहे. आणि सिक्युरिटी डिपॉझिट आपण ज्याला म्हणतो, म्हणजेच रिफंडेबल सिक्युरिटी डिपॉझिट म्हणतो, ती मात्र 20,000 रुपये एवढी फीज आहे. म्हणजे ओपन EWS म्हणजेच अनरिझर्व किंवा ओपन EWS आणि OBC यांच्यासाठी आपल्याला 21,000 रुपये भरून ऑल इंडिया कोट्यातल्या गव्हर्नमेंटसाठी BMS, BUMS आणि BHMSच्या 15% कोट्यासाठी, त्याचबरोबर एम्स सारख्या आयुर्वेदच्या सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये किंवा त्याचबरोबर आपल्याला नॅशनल इन्स्टिट्यूट असं म्हटलं जातं किंवा सेंट्रल युनिव्हर्सिटी असं म्हटलं जातं, म्हणजे CU किंवा NI असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी अनरिझर्वड म्हणजे ओपन, EWS आणि OBCसाठी आपल्याला 21,000 रुपये भरून रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्याचबरोबर जे SC, ST आणि PWD विद्यार्थ्यांसाठी मात्र जे काही रिफंडेबल, नॉन रिफंडेबल फीज आहे ती 500 रुपये आहे आणि जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते मात्र 20,000 रुपये कायम आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सर्वांना जे विद्यार्थी ओपन, EWS आणि OBC आहेत त्यांच्यासाठी 21,000 रुपये भरायचे, त्यामधील 1,000 रुपये रजिस्ट्रेशन फी आहे नॉन रिफंडेबल आणि 20,000 रुपये रिफंडेबल फीज आहे. त्याचबरोबर SC, ST आणि PWD साठी विद्यार्थ्यांसाठी 500 रुपये नॉन रिफंडेबल फीज आहे आणि 20,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट नॉन रिफंडेबल आहे. सर्व प्रकारचे रूल जर समजा फॉलो झाले तर आपले हे डिपॉझिट आपल्या अकाउंटवरती, ज्या अकाउंटवरती भरले जातील त्या अकाउंटवरती आपल्याला परत मिळणार आहे. त्यानंतर जे पुढचा टॉपिक जो आहे तो म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी, म्हणजे DY Patil चे MBBS BMSचे कॉलेजेस दोन आहेत, एक पुणे आणि मुंबई. त्याच पद्धतीनं BMSचे सुद्धा एक डीम्ड युनिव्हर्सिटी भारती विद्यापीठाचे आहे. BHMS एक कॉलेज आहे जे काही डीम्ड युनिव्हर्सिटीचं आहे ते म्हणजे भारती विद्यापीठ पुणे आणि DY Patil Pune. त्याचबरोबर BMS college एक DY पाटीलचं पण आहे, डीम्ड युनिव्हर्सिटी मुंबई या ठिकाणी सुद्धा. ह्या सर्व डीम्ड युनिव्हर्सिटीचे 100% सीटसुद्धा याचमधून भरले जातात. त्याच्यासाठी मात्र सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला 50,000 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट जे रिफंडेबल आहे ते भरावं लागतं आणि 5,000 रुपये आपल्याला फीजच्या स्वरूपात नॉन रिफंडेबल म्हणून भरावे लागते. एकंदरीत 55,000 रुपये डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी भरावं लागणार आहे. त्याचबरोबर 21,000 रुपये ओपन, EWS आणि OBC या कॅटेगरीसाठी भरावे लागणार आहे. SC, ST, PWDसाठी आपल्याला 20,500 रुपये भरावं लागणार आहे. एकंदरीत आपल्याला AACCCच्या ह्याच्यामध्ये हाय मेरिटचे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचं 460पेक्षा जास्त मार्क्स आहेत किंवा 450पेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना भारत देशातल्या वेगवेगळ्या गव्हर्नमेंट BMS कॉलेजेसमध्ये जायचं असेल तरच तुम्ही 20,500 किंवा 21,000चं रजिस्ट्रेशन करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डोमिसाईलमध्ये काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुम्ही 10वी आणि 12वी समजा महाराष्ट्रामध्ये केलेलं नसेल, त्यातलं एखादं बाहेर केलेलं असेल आणि डोमिसाईल महाराष्ट्रातलं असेल, असं काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये ट्राय करण्यासाठी ह्या AACCCचा वापर करता येऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये 350च्या आसपास मार्क वगैरे असतील, 300, 325, 325 वगैरे, परंतु महाराष्ट्रातले वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये पुणे मुंबईपेक्षा साध्या कॉलेजमध्ये एकदम खेड्या लेवलला जायचं असेल परंतु तिकडे आपली जाण्याची इच्छा नसेल तर मात्र डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये असणाऱ्या 4-5 लाख रुपये पर इयर भरण्याची अफोर्डेबल असेल अशाच विद्यार्थ्यांनी 55,000 रुपये भरून डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये BMS करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये जाता येऊ शकतं.
जवळपास AACCCच्या माध्यमातून सेंट्रल लेवलवरती महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर संपूर्ण भारत देशामधील गव्हर्नमेंट BAMS BHMS कॉलेजेसच्या 15% सीट्स याच्यामधून भरले जात असतात आणि त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीच्या मात्र 100% सीट्स भरल्या जात असतील. एकंदरीत तुम्हाला AACCCच्या संदर्भामध्ये कुणी फॉर्म भरायला पाहिजे हे सुद्धा लक्षात आलेलं आहे. याच्याबद्दलचा विस्तृत व्हिडिओ मी तुम्हाला पुढे सांगेन. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.